धनश्री महागावकर.
महाकुंभ मेळ्यात महेश इंगळे, प्रथमेश इंगळे मित्र परिवारांचे प्रयागराज त्रिवेणी संगमावर शाही अमृतस्थान. हरिद्वारचे स्वरयोग पीठाधीश्वर श्री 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 1008 महामंडलेश्वर स्वामी चरणश्रीत गिरी महाराजांच्या दिव्य सानिध्यात व करोडो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला शाही अमृतस्थान सोहळा. हे श्री स्वामी समर्थ, हे गंगामय्या, तुझ्या भक्तीचा वसंत साऱ्यांचा हृदयात फुलू दे. प्रयागराज महाकुंभ मेळ्यात गंगा, यमुना, सरस्वती नद्यांच्या त्रिवेणी संगमावर वसंत पंचमीच्या ब्रह्ममुहूर्तावर अमृतस्नानानंतर महेश इंगळे यांच्या गंगाजींच्या चरणी साकडे. श्री शैल गवंडी, दिनांक 3/1/2025. जीवन व वसंताला ज्याने एकरूप केले आहे अशा व्यक्तीलाच आपली संस्कृती संत म्हणते. जो जीवनात वसंत आणतो तोच संत असतो. यौवन आणि संयम, संकल्प आणि सिद्धी, कल्पना आणि वास्तव, जीवन आणि कवन, शक्ती व भक्ती, सर्जन आणि विसर्जन या सगळ्यांचे समन्वय साधणारा आणि जीवनात सौंदर्य, संगीत व स्नेह निर्माण करणारा असा हा वसंत ऋतू आहे. हा वसंत आपल्या प्रत्येकाच्या जीवनात यावा याकरिता सद्गुरू श्री स्वामी समर्थांना वंदन करून आज प्रयागराजच्या महाकुंभ मेळ्यात गंगा, यमुना, सरस्वतीच्या त्रिवेणी संगमावर अमृतस्नान करून हे श्री स्वामी समर्था, हे गंगा मैया, तुझ्या भक्तीचा वसंत साऱ्यांचा हृदयात फुलू दे असे साकडे घालण्याकरिता आलो असल्याचे प्रतिपादन येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी केले. आज वसंत पंचमीच्या मंगल पर्वाचे औचित्य साधून महाकुंभ मेळ्यातील शेवटचा शाही अमृत स्नान सोहळा उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथील गंगा, यमुना, सरस्वती नद्यांच्या त्रिवेणी संगमावर ब्रह्ममुहूर्त योग साधून लाखो साधू संतांच्या दिव्य सानिध्यात व करोडो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिभावात पार पडला. या मंगलमय सोहळ्यात महेश इंगळे, प्रथमेश इंगळे मित्रपरिवारांच्या सदस्यस्थानी व महेश इंगळे, प्रथमेश इंगळे यांनी हरिद्वार येथील श्री पंच दशनाम जुना आखाड्याचे स्वरयोग पीठाधीश्वर श्री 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 1008 महामंडलेश्वर स्वामी चरणश्रीत गिरी महाराज व आत्मवंदनाजी गिरी यांच्या दिव्य सानिध्यात महेश इंगळे, प्रथमेश इंगळे व इंगळे मित्र परिवार सदस्यांनी जवळपास 58 किलोमीटर पायी वारी करून करोडो भाविकांच्या उपस्थितीत व लाखो साधुसंतांच्या दिव्य सानिध्यात वसंत पंचमीच्या ब्रह्ममुहूर्तावर पहाटे 6 वाजता त्रिवेणी संगमावर अमृतयोग शाही स्नान केले. यावेळी उत्तर प्रदेश प्रशासनाच्या वतीने शाही अमृतस्नान प्रसंगी संगमावर हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी करण्यात आली. या प्रसंगी महेश इंगळे बोलत होते. तत्पूर्वी स्वरयोग पीठाधीश्वर चरणश्री गिरी महाराज यांच्या आशीर्वचन व आधिपत्याखाली महेश इंगळे, प्रथमेश इंगळे मित्र परिवारांचे सदस्य मित्र परिवारांपैकी संतोष पराणे, अंकुश केत, श्रीकांत झिपरे, बाळासाहेब एकबोटे, सुनील पवार, सुरेश वाले, श्रीशैल गवंडी, संजय पवार, मनोज इंगुले, सागर गोंडा, दर्शन घाडगे, ज्ञानेश्वर भोसले, तुषार मोरे, धनराज स्वामी, स्वामीनाथ मुसळे आदी मित्रपरिवार सदस्य यांना गिरी महाराजांच्या आखडा नियोजनानुसार विविध धार्मिक कार्यक्रम सहभाग होऊन भक्त भाविकांचे दर्शन घडविले. या प्रसंगी महेश इंगळे यांनी स्वामी चरणश्री गिरी महाराजांच्या व साध्वी साधकांच्या स्वामींचे कृपावस्त्र प्रसाद देऊन सन्मान केला. यावेळी स्वामी चरणश्री गिरी महाराजांनी देखील महेश इंगळे, प्रथमेश इंगळे व मित्रपरिवार यांचाही रुद्राक्ष प्रसाद देऊन सत्कार केला. यानंतर महेश इंगळे, प्रथमेश इंगळे मित्रपरिवार आणि स्वरयोग पीठाधीश्वर चरणश्री गिरी महाराज यांच्या महाकुंभ मेळ्यातील विविध धार्मिक कार्यक्रमात सहभाग घेतला. यावेळी या ठिकाणी गिरी महाराजांच्या आराखड्यात लंगर भोजन प्रसाद, गिरी महाराजांच्या आशीर्वादाचा लाभ सर्वांनी घेतला. महेश इंगळे मित्रपरिवारांच्या या प्रयागराज भेटीदरम्यान प्रयागराज दौरा सुलभ होण्याकामी इंडियन आर्मी प्रयागराज रेजिमेंट कॅम्पचे सुभेदार.